नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज या व्हिडिओमध्ये मी माझ्या बाळाचं फोटोशूट करणार आहे, तेही कृष्णाचं, बाळकृष्णाचं. तर शॉपिंगला सुरुवात करूया. आम्ही मिनी मार्केटला गेलो आणि तिथे भरपूर सारे ऑप्शन होते, ड्रेसेस होते, मुकुट होते, बासरी. आणि मग ना आम्हाला सुरुवातीला सिंगल सिंगल वस्तू घ्यायच्या होत्या की बासरी, मुकुट आणि हाताला बांधायचं वगैरे. पण नंतर मग छानसा सेट भेटला. मग मी ती बासरी वापस केली आणि त्याच्या बदल्यात दुसरं काहीतरी घेतलं. खूप छान सेट भेटला, त्याच्यामध्ये सगळं होतं. आणि प्लस मग मला पण शूट करायचं त्याच्यासोबत थोडंसं, तर मला बांगड्या मॅचिंग पाहिजे होत्या माझ्या साडीला. शॉपिंग करून भूक लागली होती म्हणून आम्ही मग तेलकट असं खाऊ वाटत नव्हतं बाहेरचं, म्हणून मी मस्त ढोकळा मागवला. एवढा टेम्पटिंग दिसत होता ना, मला राहत नव्हतं वाटत कधी कधी खाऊ, आणि मग खाल्लाच तो. आणि हे ते आहे गळ्यातलं, ते आहोंचंच आहे लग्नामधलं. आणि मग आम्ही डेकोरेशन करायला सुरुवात केली. काही नाही, फक्त पाठीमागे गादी ठेवली होती आणि व्हाईट कपडा, प्लेन व्हाईट कपडा घेतला होता, तो पण बाळाच्या बड्डेसाठी आणला होता मी. आणि मग त्याची तयारी सुरू केली मी. त्याचं आवरायचं म्हणजे खूप म्हणजे मेहनत लागते, तो शांत बसतच नाही एकतर. आणि इकून तिकून बसला की हे ओढ ते ओढ त्याचं सुरूच असतं ना. हाताला बांधू देत होता ना काहीच नाही. मग त्याच्या आवडीचं खजूर घेतलं होतं हातामध्ये त्याला खाण्यासाठी, जेणेकरून तो शांत बसेल आणि सगळं व्यवस्थित बांधू देईल. मुकुट, मोराचं पीस, मला त्याचं ना झिट्टू बांधायचं होता, केस बांधायचे होते वर, पण ते काय शक्य झालंच नाही, कारण तो शांत बसलाच नाही अजिबात. ते बांधायच्या वेळेस हातात बासरी दिली तर त्याचं ते वाजवणं सुरूच होतं. बांधायचं खूप अवघड जात होतं मुकुट वगैरे, तो काय शांत बसतच नव्हता. आणि मोबाईलची टॉर्च, फ्लॅश लाईट दिसली की मग ते मोबाईलकडंच मोबाईलच दे म्हणत होता. मग आम्ही अशाच प्रकारे त्याला त्याचं ते ड्रेसअप केलं आणि थोडंफार आज त्याचं पण शूट केलं, कारण शूट पण करायला देत नव्हता तो. मग मोबाईलकडं बघितलं की लगेच त्याचं मोबाईल मागायला सुरुवात होत होते. कसं बसं आम्ही त्याला रेडी केलं आणि ते कमरेला बांधायचं आणि ते ब्ल्यू कलरवालं त्या किटमध्ये भेटलं जे सेट घेतला त्यामध्ये. आणि मग त्याला खाता खाता आम्ही त्याचं आवरलं होतं. तुम्ही बघू शकता एकीकडे खातो, एकीकडे व्हिडिओ चालू आहे, एकीकडे त्याचं रेडी होणं चालू आहे. आणि फायनली मग तो रेडी झाला. पाठीमागे आम्ही एक पोस्टर आणलं होतं बाळकृष्णाचं, ते प्रिंट काढून आणली होती. आणि खाली काय नाही, मस्त ओढणी, नेटची ओढणी टाकली होती छान. त्याला रेडी झाल्यावर तुम्ही बघू शकता डेकोरेशन खूप सिम्पल आहे, काहीच नाही. बॅकग्राऊंडला व्हाईट पडदा आहे आणि एक पोस्टर लावलं आहे मी, स्टिकर लावलं आहे कृष्णाचं, बाळकृष्णाचं, आणि त्याला बसवले. इतर काही नाही आहे बाकी असं ओव्हर काही करायचं म्हणलं की असं नंतर असं वाटतं की हा फोटो काढू देईल का नाही, जास्त मे मेहनत घ्या, खर्च करा आणि फोटोच नाही काढू दिले तर असं होतं. कारण लहानपणापासून त्याचं असंच आहे, मी त्याला रेडी करायचं आणि तो फोटोच नाही काढू द्यायचा. आणि मग मस्तपैकी मोराचं पीस देखील भेटलं होतं आम्हाला मार्केटमध्ये छान. तर खूप छान फोटोज आलेत, मी शेवटी शेअरच करेल तुमच्यासोबत फोटो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुमच्यासोबत मी त्याचे फोटो काढलेले आहेत काही, तर ते देखील शेअर करते. आता एवढा शांत बसेल असं वाटलं नव्हतं, पण खरंच त्यांनी खूप छान फोटो काढू दिले आणि व्हिडिओ पण छान, जसं पोज दे बोललं तसं करत होता, बासरी पण वाजवत होता आणि डान्स पण करत होता. एकीकडे मी टी व्ही चालू केला होता जेणेकरून त्याचं मन रमेल आणि तो चांगला फोटो काढू देईल, त्याचं जो मन आहे तो डायवर्ट होईल आणि फोटो छान निघतील म्हणून मी हे सगळं केलं होतं. बघू शकता बाळाचे फोटो काढायचं काही फिक्स नव्हतं, पण शेवटी सगळ्या गोष्टी अरेंज केल्या आणि खूप छान फोटोशूट झालं त्याचं. तुम्ही पण तुमच्या बाळाचं फोटोशूट केलं आहे का कधी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फोटो शेअर करते कसे वाटतात तेही नक्की सांगा. कारण यावेळेस तो खूप छान पोज देत होता, खूप छान हसत होता आणि फोटो पण छान काढू देत होता. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.